कृष्णा आंधळे पोलिसांच्या हाती का लागत नाही? तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. नऊ डिसेंबर रोजी मस्साजोगचे Sarpanch Santosh Deshmukh यांचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. ह्या हत्येप्रकरणातील आठ आरोपीसह वाल्मिक कराड यांना पोलिसांनी अटक केली असून ह्यातील एक मुख्य आरोपी असलेला कृष्णा आंधळे मात्र अद्यापही फरार असून तो पोलिसांच्या हाती लागलेला नाही. ह्या संदर्भातील आष्टीचे आमदार असलेले सुरेश धस यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले आहे की संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आपण समोर येऊ नये ह्या अनुषंगाने विष्णू चाटे यांनी आंधळेंचा गेम केला असावा असा संशय देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे. ह्याचबरोबर विष्णू चाटे व कृष्णा आंधळे यांचा फोनवरून दहा डिसेंबर रोजी संवाद झाला असून त्यांनी तो फोन देखील एखाद्या पाण्यामध्ये फेकून दिला असल्याचा संशय देखील आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना व्यक्त केलेला आहे. ह्याचबरोबर कृष्णा आंधळे यांचा गेम झाला असल्याचा संशय देखील बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी देखील प्रसारमाध्यमाशी बोलताना व्यक्त केलेला आहे. कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणामधील मुख्य आरोपी असलेले वाल्मिक कराड, विष्णू चाटे यांचा संबंध येऊ नये ह्या अनुषंगानेच कृष्णा आंधळे यांचा काटा काढला असावा, अन्यथा त्याला इतर देशामध्ये पाठवण्यात आले असल्याचा देखील संशय धनंजय देशमुख सह देशमुख कुटुंबातून व्यक्त केला जात आहे. यामुळे आज छप्पन दिवस लोटले आहेत तरी मात्र पोलिसांच्या हाती अद्यापही कृष्णा आंधळे लागत नाही. नेमका कृष्णा आंधळेचा गेम झाला आहे का की कृष्णा आंधळे भारत देश सोडून इतर देशामध्ये फरार झाला आहे? एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.